वाईमध्ये एक ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अजित कांबळे आणि सहकारी मित्र परिवार कार्यकर्ते यांच्या मार्फत करण्यात आला होता. मेळाव्याला सर्व कार्यकर्त्यांनी भरभरून प्रतिसादही दिलाय. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडी राज्य प्रवक्ते माननीय इम्तियाज नदाफ सर, वंचित बहुजन आघाडीचे वडूज नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक तुषार बैले, सातारा जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण देसाई, सातारा जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सुनंदा मोरे, सातारा जिल्हा निरीक्षक निर्मलाताई वनशिव, ओबीसी बहुजन पार्टीचे सुरेशदादा कोरडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांकडून प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले आणि प्रमुख पाहुणे यांनी उपस्थितांना संबोधित केले. या मेळाव्यासाठी वाई, खंडाळा, महाबळेश्वर तसेच जावली तालुक्यातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरव भंडारे यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने केले. या मेळाव्याचे संकल्पक वंचित बहुजन आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अजित कांबळे आणि आयोजक कमिटीमध्ये पृथ्वीराज वैराट, सूरज सोनवणे, गिरीश सोनवणे, ओमकार वैराट, प्रेम जाधव, ऋषिकेश घाडगे हे होते.
करायचा आहे. हा समाज, हा S C S T O B C N T B J T minority, हा सगळा समाज आज महाविकास आघाडीकडे गेला, कुणाकडे गेला, काय जरी झालं तर ज्या दिवशी तिथं जाऊन ह्याचा अपेक्षा भंग होईल त्यावेळी तो जर माघारी फिरला तर त्याला दोन ऑप्शन असणार, एक मनुवादी आणि एक आंबेडकरवादी. तो कुठं जाईल? कुठं जाईल? त्याचा एकदा अपेक्षा द्या, एकदा आदळून येऊ दे माघारी त्याला. ती ज्यावेळी आदळून ती ज्यावेळी माघारी फिरतील त्या ध्यानात ठेवा, ते आंबेडकरी चळवळीच्या मागे उभे राहतील. आणि त्या दिवशी कळल बाळासाहेबांनी काय पेरून ठेवलंय. त्या दिवसाची वाट बघा. बाळासाहेब आंबेडकरांना प्रत्येक माणूस शानपान शिकवायच्या भानगडीत पडतो. मग बाळासाहेबांना म्हणावं लागतं की मी नेता माझ्या आज्यामुळे, तुझ्यामुळे नाही. बरोबर, हे म्हणावं लागतं बाळासाहेबांना. बाळासाहेब रागावैतागानं तुमच्या द्वेषापोटी म्हणत नाहीत, पण तुम्ही बाळासाहेबांची जी आयडिओलॉजिकल थिंकिंग लेवल आहे त्या लेवलला टच करणारा विचारच करत नाही तुम्ही. तुम्ही काय करा, गावगाड्याच्या कुठे येऊन शिकवत बसा, ते दोन खासदार आले बरं झालं असतं. अरे पुजायचे दोन खासदार आपल्याला.
सातारा जिल्हा महिला अध्यक्ष आदरणीय सुनंदाताई मोरे यांचं स्वागत सुद्धा अजित कांबळे सर करते. प्रमुख मान्यवरांचे मान्यवरांचं स्वागत आणि सत्काराचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. यापुढं वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याचे नेते, धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय
संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, सर्व बहुजन समाजाला एकत्रित करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, तसेच स्त्री पुरुष उद्धार करते, स्त्री शिक्षणाचे उद्धार करते महात्मा ज्योतिबा फुले, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्याला त्रिवार अभिवादन करतो. या कार्यक्रमाला उपस्थिती भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, तसेच वाई तालुक्यातून आलेले अनेक मान्यवर, तसेच वंचित बहुजन आघाडी या सर्वांचे मी सहर्ष आभार मानतो आणि स्वागत करतो. या कार्यक्रमाचे राज्य प्रवक्ते इम्तियाज नदाफ सर, सातारा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई सर, सातारा जिल्हा महासचिव गणेश पिसे सर, तसेच वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्यातील पहिले वडूज नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक तुषार बहिरे सर, त्याचप्रमाणे ओबीसी बहुजन पार्टी ते सुरेश कोरडे मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवीन वातावरण निर्माण झालेलं आहे. जो कार्यकर्ता झेंडा घेऊन फिरत होता, जो कार्यकर्ता मंत्र्यांच्या मागे फिरत होता, परंतु आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्या कारणाने त्याला फक्त मागे फिरण्यासाठी वापरलं जातं, त्या माणसाला राजकीय सत्तेचं जर स्वप्न कोणी जर दाखवले असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेलं आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून S C, S T, O B C तसेच गरीब मराठा समाज यांनाही नेतृत्व करण्याची एक मोठी संधी या वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या पाठीमागे उभे राहिलेली आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही वाई नगरीमध्ये हा मेळावा घेतलेला आहे. त्या संदर्भात आपण पक्षाची भूमिका, पक्षाचे विचार सांगण्यासाठी या ठिकाणी पक्षाचे स्टार प्रचारक इम्तियाज नदाफ सर, त्याचप्रमाणे तुषार बहिरे सर, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई सर यांच्या माध्यमातून आपण आपल्या पक्षाचे विचार ऐकणारच आहोत. त्या अनुषंगाने परत एकदा या ठिकाणी सर्वजण येथे जमलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाचं आमच्या मित्रांना दिशा देण्यासाठी सांगतो.
आज नोट देत आहे. आजचा कार्यक्रम झाला की उद्यापासून आम्ही जिल्ह्याची कार्य जिल्ह्याचा आम्ही आम्ही सगळीकडे फिरून ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. आज बाळासाहेबांनी सांगितले की तुम्ही जिल्ह्याचा सर्वे करा, नोट करा, आपली लोक किती आहेत ही बघा. हे आमचं जसं सांगितलं तसं आमची तयारी चालूच आहे. आम्ही या कानाला ऐकून ह्या कानाला सोडत नाही, कारण आम्ही प्रामाणिक बाबासाहेबांच्या मुले, प्रामाणिक आम्ही कामं करणारे आहे. आम्ही पैशासाठी कामं करणारे नाही. आणि आज आम्ही ताकदीनं बाळासाहेबांच्या पाठीमागं उभ्या राहून झाशीच्या राणीसारख्या लढणाऱ्या आज काहीतरी महिला उरलेल्या आहेत आणि ती लढाई आमची चालू आम्ही अजित कांबळेसाठी ठेवणार आहे.
आज जरी आमची बोट वादळात असेल तरी वादळातली बोट आम्ही काढणार हे आमचं सांगणे. आज आमच्या महिला जरी लोकसंख्येनं कमी असल्या तरी पण माझ्या पाठीमागे जिल्ह्याच्या महिला ताकदीने आहेत, ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि आज चार सीटा आमच्या जरी बाळासाहेब असले तरी पण अजित कांबळे असले तरी आम्ही ह्या जोमानं सीटा लावणार आहे. आणि वादळातली आमची जे बोट आहे ही आम्ही किनाऱ्याला लावणार आहे, ह्याची ताकद सगळ्यांना मी आता सांगते. आणि आज अजित कांबळे ह्या आमचा वाघच आहे, आमच्या वाई तालुक्याचा वाघ आहे. आणि आज जरी तो उपाध्यक्ष जरी महाआघाडीचा असला तरी त्याच्या पाठीमाग जिल्हा अध्यक्ष सुनंदा कृष्णा मोरे ही पाठीमाग आहे, हे सगळ्यांना माहिती असावं. आणि ही आम्ही सगळ्या महिला मिळून ताकदीनं आम्ही सीट लावणार आहे, त्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.